बघा मंडळी, वासर दाखवू राहिलेत. बघू आपण याचा जुळवतो का यावर. हा घाम आलाय ना. हा बघू मंडळी, या वासराचा अशा पद्धतीनं या-
चार दात दोन दात
दाताला तीनच निघणार रे. तीनच आहे.
अशा पद्धतीनं
तीन आणि दोन.
हा हा, मग चार, मग तीन झाल्यावर चार होत आहेत ना, आहे का?
व्यवहार चालू आहे.
चार दोन म्हणायचं.
दोन आहे, दोन.
यांनी तीन लावले तर आम्ही आज चालत का काय?
हा, पण ला
चार चार येतो. बर, चार चार. हा चार चार.
अहो चार चार असू द्या की, पाड नाही ना अजून.
एक पा
बघू मंडळी, हा व्यवहार जुळवतोय का, दाखवू तुम्हाला लाईव्ह व्यवहार आजचा.
बोला.
मन बाबा मन, नेमकंच मन, इतकं लांब नको सांगू. अरे पैसे रोख राहते.
नेमकं म्हणा ना, रोख राखा असू द्या ना, पण वासरं बी चांगले आहेत ना वासर.
रोग असू द्या पण या होराने मागा.
नाही हो, नाही तर अहो या याला एकदा म्हणलं ना पुन्हा नाही, पुन्हा म्हणायचंच नाही परत.
तसं नको म्हणू रे, इथं रामून नसं जमत ते मन नको तसं. पैशाची झंझट नाही, काय नाही.
पैशाचे झंझट आहेत.
द्या द्यायचं.
नाही तिथं नाही नाही देता, नाही देता.
अरे पैसे
बरं, हे कमी घ्यायचे
सांगू.
सांगायला, वासरे बी तसेच आहेत ना. हा
रोहित ते असं पळायला नाही पाहिजे.
हा, पळायला नाही.
नाही नाही, माला चांगला घ्यायचा.
अ- अ, पहिले पैसे हिंमत लावायला माल पडला.
नाही नाही, माला चांगला घ्यायचा.
अहो हे वासरू पस्तीस हजाराला विकत आणि हे वासरू ऐकत नाहीत काय? हा बैल काय तर तुम्ही सांगतो द्यायला आणले हो, तुम्ही घ्या
तेच ना मग.
घ्या.
म्हणा म्हणा, नेमकंच मग, नेमकं ठेपा द्या.
चांगले माणसं आहेत. इथं ठेवायचे का? हा, मग हे हे वासरू ह्या भावाने घ्यायला नाहीत, ह्या भावाने नाही.
हे!
हा
वासर दर कुंकड लावायचा, काय लावायचं हे?
नाही ना,
तू ही एक एकदा नाही घेतलं पाहिजे.
तोटा होत नाही, तोटा होतोय. पाच हजार फास्ट नाही तर रोख पैसे असले मग होय, काय करायचं बोला.
हा बघा बघा बघा, बोला,
हा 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 ना, आपलं तेच ना विषय नाही ना.
एक कुठे काय नोट काय
समोरच्याला मग आता तुम्ही रोख दिले ना, आम्ही काय उधार आणले का ते?
अरे नाही हो, विचार आधी, विचारल्यावर बोला मग.
सांगतो नव्वद हजार. विचारून घे तिकडे जाय.
तुम्हाला विचारा ना का नोट चालली
तुमचा विचार करा.
विचार करा. भारी बैल आहेत मंडळी. बघा, हे व्यवहार चालू होता, चालू आहे.
चालू आहे व्यवहार यांचा.
बघू आपण जुळतोय का काय होतोय.
ते बोल ना. अरे येऊ बोल ना.
तर बघा मंडळी, अशा पद्धतीने व्यवहार चालू असतो आपल्या बोधेगावच्या बैल बाजारामध्ये.
अजिबात नाही बापा.
बरं काय करायचं?
अरे मग कसं काय गुतले ना आता?
काय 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 करायचं?
घेऊन या गुरे फक्त आमच्याकडे.
इकडे या तुम्ही, नको मग तुम्हाला आज माल.
हा, जाऊ दे.
सांग द्या, किती किंमत सांगितली ती?
त्यांच्या त्या एक एक लाख पाच म्हणलं होतं.
असं आहे का?
हा, पंच्याऐंशी गिरायक मागत आहे.
तर पंच्याऐंशीला मागत आहे. जाऊ द्या, जरा यावर असे चालू राहते तर.
हा.
हे बैल आहे तर बघा, मस्तपैकी सांगितले होते त्यांनी. अशा पद्धतीने व्यवहार चालतोय. तर कायम बोधेगाव बैल बाजारामध्ये घेण्यासाठी येत चला तुम्ही पण, भारी वासरं भेटते.
त्यांना.